मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. नाराज केंद्र सरकारने देखील शिंदे गटाला बाहेर काढण्याच्या केल्या हालचाली. उद्धव ठाकरेंना पुन्हा केंद्रातील सत्ता वाचवण्यासाठी जवळ घेण्याचे आदेश. मित्रांनो, नेमके काय आहेत पाच मोठे संकेत भाजपने दिलेत उद्धव ठाकरेंना जवळ घेण्याचे पाच सर्वात मोठे संकेत बघूया. राज्यामध्ये मोठ्या बहुमताने भाजप प्रणित सरकार स्थापन झालं. त्याच्या अगोदर मोठमोठे भूकंप राज्यात पाहायला मिळाले. मात्र देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकत्रित येऊ शकतात असं राजकीय जाणकारांनी आज सर्वात मोठं वक्तव्य केलंय. राज्याच्या राजकारणामध्ये काही होऊ शकतं हे त्या पाठीमागचं गणित आहे. याचं कारण सरकार स्थापन झाल्यापासून घडलेल्या काही घडामोडी आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, शिवाय ठाकरे गटातील नेत्यांची भाजपाविषयीची मवाळ भूमिका. बघूया काय आहेत महत्त्वाचे ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मिळाले पाच मोठे संकेत. शिंदेंना बाहेर काढण्याची देखील हालचाली. विधानसभा निवडणुकीच्या रणांगणावर एकमेकांवरती आगपाखड करणारे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली ती नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये. तेव्हाच हे दोघे एकत्र येणार हे सांगितलं होतं. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी 20 डिसेंबर रोजी पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि या दोघांची चर्चा झाली. त्यानंतर 3 जानेवारी रोजी शिवसेनेचं मुखपत्र म्हणून ओळख असलेल्या सामना दैनिकातून मुख्यमंत्र्यांचं कौतुक झालं. गडचिरोलीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप चांगलं काम केलंय असं ठाकरेंच्या वतीनं सांगितलं गेलं. त्यानंतर कौतुकानंतर फडणवीसांनी आभारही मानले होते. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे अगोदर मित्रच होते, परंतु आता शत्रू नाहीत, ते चांगले माझे मित्र आहेत. राऊतांनी या भावनेचा आधार करत राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो असं म्हटलंय. यानंतर राज्याच्या लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. मुंबई महानगरपालिका ठाकरे गटाला जिंकणं आता सोपं नाही आणि एकटं भाजपलाही एवढं मोठं यश अपेक्षित नाही. त्यामुळे दोन्ही पक्ष एकत्र येऊन राज्यात पुन्हा एकदा नवीन राजकीय गेम करण्याच्या तयारीत आहेत. त्या अगोदर मात्र सरकारमध्ये सहभागी होण्यासाठी आडेवेडे घेणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकार स्थापन झाल्यापासून कमालीचे शांत आहेत. त्यांना अपेक्षित मंत्रिपद मिळाली नसल्याने ते नाराज असल्याचं स्पष्ट आहे. शपथविधीच्या तासभर अगोदरपर्यंत त्यांचा निर्णय झाला नव्हता. त्यामुळे भाजपचे वरिष्ठ नेते त्यांच्यावर प्रचंड नाराज असल्याचं बोललं जात आहे. यामुळेच शिंदेंना वेळीच दाबण्यासाठी भाजप प्रयत्न करीत असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे केंद्रात देखील भाजप 9 खासदारांची गरज भासणार आहे. हे सगळं समीकरण पाहिल्यानंतर उद्धव ठाकरेंना विचारांच्या जोरावरती भाजपसोबत घेण्याचे भाजपचे सर्वात मोठे प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना त्यांच्या मंत्र्यासहित सर्वांना बाहेर काढण्याच्या भारतीय जनता पार्टीची हालचाली असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, यावरती आपलं काय मत आहे स्पष्ट व्यक्त व्हा.